नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. समुद्रपूर तालुका कृषी अधिकारी कार्यालय गेल्या अनेक वर्षापासून घरभाड्याने चालविले जात असल्याने सुधीर पंजाबराव खडसे यांच्या इमारतीचे भाडे 7 महिन्यापासून थकीत असल्याने घरमालकाने कार्यालयाला कुलूप ठोकले. प्रशासनाला दिलेल्या पूर्वीच्या इशाऱ्यानंतरही थकीत भाड्याचा कोणताही तोडगा निघाला नसल्याने हा निर्णय घेण्यात आला असून तोडगा निघेपर्यंत कुलूप न उघडण्याची ठाम भूमिका मालकांनी घेतली आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, WARDHA.
आज आपण तालुका कृषी अधिकारी समुद्रपूर या कार्यालयाला टाळा लावला आहे. काय नेमकं म्हणणं काय आहे तुमचं टाळा लावण्याच्या संदर्भात?
माझं गेल्या 7 महिन्यापासून भाडं थकीत आहे. त्याची रक्कम 1,40,000 रुपये होते. मी गेल्या 2 महिन्यापासून ऑफिसमध्ये चकरा मारत आहो. ऑफिसवाले उडवाउडवीचे उत्तर देत आहे. माझं वय 82 असून माझं उपजीविकेचं साधन हेच आहे. त्याच्यामुळं आज माझी प्रकृती खराब असल्यामुळे मला दवाखान्यात जाण्याची नितांत गरज आहे. त्याच्यामुळं पैसे गरजेचे आहे. त्याच्यामुळं नाइलाजानं ताला लावावा लागला. मी 4 तारखेला याबाबत आमदार, खासदार आणि तालुका अधिकारी, जिल्हा कार्यालय, तहसीलदार, पोलीस स्टेशन यांना पत्राद्वारे कळविले होते. तरी आज तारखेपर्यंत मला पाचही पैसे मिळाले नाही. त्यामुळे नाइलाजास्तव मला ताला लावावा लागला. मी पत्रामध्ये नमूद केले होते की कायदा हातात घ्यायला लावू नका, तरी कोणीही अधिकाऱ्याने दखल घेतली.